धनुष्यबाण कुणाचा? म्हणजे निव्वळ चिन्ह नाही तर ओळख, अस्तित्व आणि संपूर्ण पक्षाचं राजकारणच. आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात हा लढा रंगतोय. आता पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात हा लढा रंगतोय. उद्धव ठाकरे विरुद्ध शिंदे गट चिन्हावरून सुरू असलेल्या संघर्षाचा निर्णायक टप्पा जवळ आलाय. चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा आपली बाजू मांडण्यात आली. पक्षाचं पारंपरिक निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे कुणाकडे राहील यावरून सुरू असलेल्या संघर्षात आता पुन्हा एकदा न्यायालयाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागू नये. उद्धव ठाकरे गटाच्या वकिलांनी सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल करत या प्रकरणाची तात्काळ सुनावणी व्हावी अशी मागणी केली. त्यामागे कारणही ठाम होतं. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्या निवडणुकांपूर्वी चिन्हावरील निर्णय स्पष्ट होणं आवश्यक आहे असं सांगण्यात आले. मात्र या मागणीला न्यायालयाकडून तात्काळ प्रतिसाद मिळाला नाही. सुट्टीतील खंडपीठासमोर ही मागणी मांडण्यात आली होती. न्यायमूर्ती एम. एम. सुंदरेश यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाने सांगितलं की सध्या सुट्टीकालीन कामकाज सुरू असल्यामुळे तत्काळ सुनावणी शक्य नाही. या प्रकरणावर आता 16 जुलै रोजी नियमित खंडपीठासमोर सुनावणी होणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटाला धनुष्यबाण मिळणार का की एकनाथ शिंदे गटाचीच बाजू पुन्हा एकदा मजबूत ठरणार, हे ठरवणारं उत्तर आता काही आठवड्यांवर आले. दरम्यान राज्याच्या राजकारणात या निर्णयाचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.